एक चांगला उपक्रम चंद्रपूर जिल्ह्यात आम्ही गेल्या वर्षीपासून करत आहोत. गेल्या वर्षी ही हा निबंध स्पर्धा आम्ही घेतली जिल्हास्तरीय, याही वर्षी स्पर्धा घेतली आणि या स्पर्धेमध्ये यावर्षी 1343 विद्यार्थी या चंद्रपूर जिल्ह्यातून या स्पर्धेला बसलेली होती. FES शाळा, जनता विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय कोठारी, कर्मवीर विद्यालय येनगोडी, रेड रोज कॉन्व्हेंट बल्लारपूर, बाबासाहेब आंबेडकर कनिष्ठ महाविद्यालय Brahmapuri, Rajiv Gandhi junior college Chandrapur, Chhotubhai Patel high school आणि junior college Chandrapur, Vidya Mandir high school Urjanagar, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चांदसोडला, महात्मा ज्योतिबा फुले घाटकुळ तालुका पोंभुर्णा, जनता कनिष्ठ महाविद्यालय घुगुस, इंदिरा गांधी विद्यालय विरखन तालुका सावली, विकास विद्यालय विहीरगाव, यादवराव धोंडे कनिष्ठ महाविद्यालय राजुरा, शिवाजी हायस्कूल राजुरा, बाजीराव महाराज बाजीरावजी मुन आदिवासी आश्रमशाळा पोहगाव जिल्हा तालुका गोंडपिपरी, अशा अनेक शाळांमध्ये आम्ही ही स्पर्धा राबवू शकलो. याचं कारण असं की महाराजांचा विचार या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने गावोगावी पसरलेला आहे, पण नवीन पिढी जाण्यासाठी हा विचार जावा, मुलांनी ते साहित्य वाचावं, निबंध लिहावे, केंद्रावर येऊन लिहावे, घरून बसून नाही. या उद्देशाचा तीन विषय आम्ही दिले, दोन गट दिले. राष्ट्रसंत साहित्यातील सण उत्सव, वैज्ञानिक दृष्टिकोन, राष्ट्रसंत साहित्यातला ग्रामनाथ, या तीन विषयाचे निबंध होते आणि दोन गटामध्ये आम्ही आयोजित केलं होतं, 7, 8, 9 आणि 10, 11, 12, दोन गटात ते बक्षीस स्पर्धा घेण्यात आली. रिस्पॉन्स चांगला मिळाला आणि आम्हाला आनंद वाटतो की या दोनही गटांमध्ये जे परीक्षण आता सांगितलं मोरे सरांनी, चांगल्या प्रकारचं परीक्षण आमच्या गोंडवाना विद्यापीठ, नागपूर विद्यापीठाचे प्राध्यापक, गुरुदेव सेवामध्ये प्रचारक या सर्वांचं सहकार्य घेऊन अत्यंत चांगल्या प्रकारचं मूल्यांकन केलेलं आहे. ही शाळा उपक्रमशील शाळा आहे. महेशकर मॅडमच्या नेतृत्वामध्ये ही शाळा चांगली उन्नती करते आहे. मी या शाळेत दोनदा अनेकदा आलेलो आहोत. आदरणीय विजयराव कोकरे सर अध्यक्ष आहेत, माझं या ठिकाणी व्याख्यान सुद्धा झालेलं आहे. आणि म्हणून या शाळेच्या मुली 97 मध्ये पर्यावरण संस्कार शिबिराला नागभीडला आल्या होत्या. 97ची गोष्ट आहे. नागभीड, 98ला अरुणनगर, तेव्हा महेशकर मॅडम शिक्षिका होत्या, रोहिणी मंगरुळकर मॅडम, ह्या दोघी मॅडम तिथे आल्या होत्या. आणि आमच्या 97 पासून या शाळेशी आमचा चांगला संबंध आहे आणि या शाळेचे शिक्षिका आम्हाला या अनेक कार्यक्रमाला सुरुवात सहकार्य करत आहे. हे जे इम्बॅलन्स आहे समाजामध्ये, वातावरणामध्ये आलेलं आहे, कधी खूपच पाऊस येतो, हिवाळ्यात उष्णता सुरू होऊन जाते, उन्हाळ्यात कधी पाऊस येते, जे वातावरणात बदल झाला आहे याला अनेक कारणं आहेत.
हे जे वातावरण दुरुस्त जर करायचं असेल तर राष्ट्रसंतांचा विचार जगणे, शिकणे, चिंतन करणे गरजेचं आहे. याच्याकरता निबंध स्पर्धा आहे. टाळ्या वाजवा यासाठी. डॉक्टर बाळ पदवार सर आहेत, ज्येष्ठ अभ्यासक आहेत, ते थकले आहेत. राष्ट्रसंत साहित्यात त्यांनी पहिली PhD केली. शेरामदादा चावके ही सुद्धा थकलेले आहेत, पण आजही उत्साह कायम आहे. याचं कारण असं की विचार गावागावात आणि मुलांपर्यंत गेला पाहिजे. नवीन पिढीत जर हा विचार गेला तर आम्हाला खात्री आहे की पुढचं जग चांगलं होईल. यापेक्षाही महाराजांची ग्रामगीता जी आता दिली, हे बघा तुकडोजी महाराज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महाराज अनेकदा यायचे, यांच्या घरी त्यांचा मुक्काम असायचा. राजेंद्र भाऊच्या घरी मुक्काम, त्यांच्याकडे अधिष्ठान आहे. आणि महाराजांचा मुक्काम चंद्रपूर शहरामध्ये असायचा. याच्या पाठीमागे कोहिनूर तलाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं भाषण झालेलं आहे. आणि या ग्रामगीतेमध्ये 20वा अध्याय जे आहे हा मुलींसाठी, महिलांसाठी आहे. मुलींसाठी अध्याय आहे कोणता? 20वा अध्याय आहे. बरोबर 50% त्यांनी आरक्षण तेव्हाच महाराजांनी देऊन ठेवलेलं आहे. आणि त्या अध्यायाच्या सुरुवातीला फोटो आहे महाराजांच्या आईचा. काय नाव होतं आईचं? मंजुळा माता, संत मंजुळा माता आईचं नाव होतं. आणि महाराजांनी 112 ओव्या लिहिल्या आहेत महिला उन्नतीमध्ये. काय लिहिलंय माहिती आहे का? पहा, सुंदर वाक्य लिहिलंय. मी तर म्हणतो या ग्रामगीता ह्या डोक्यात घेतलं पाहिजे मुलींनी. काय लिहिलंय महाराजांनी पहा. समाजी जो पुरुषाशी आदर, समाजी जो पुरुषाशी आदर, तैसाची महिलासी असावा व्यवहार, किंबहुना अधिक त्यांचा विचार झाला पाहिजे समाजी. ज्याप्रमाणे पुरुषांना सन्मान मिळतो त्याच्यापेक्षा जास्त सन्मान महिलांना भेटला पाहिजे. ज्या विचाराचे वंदनीय महाराज होते तितका विचार तुम्ही त्यांनी महाराजांनी त्यावेळेस केला. दुसरी ओवी सांगतो, मी फार वेळ घेणार नाही, तुमच्या कामाची आहे. दुसरी ओवी सांगतो, मुलींनी घाबरून गेलं नाही पाहिजे, तराटलं शिक्षण घेतलं पाहिजे, न घाबरता संकटाला पुढे गेलं पाहिजे. तुम्हाला येताना जाताना त्रास होतो खेड्यामधून, मला माहिती तुम्ही खेड्यातल्या मुली आहे. महाराजांनी एक ओवी लिहिली आहे, ती ओवी अशी आहे मुलींनो, जैशी मुलांची संघटित सेना, जैशी मुलांची संघटित सेना, तैशी स्त्रियांची असावी संघटना. जैशी मुलांची असावी असती सेना, तैशीच स्त्रियांची असावी संघटना. आपल्या सुख दुःखाच्या भावना प्रकट व्हाव्या सभा संमेलने.
ज्याप्रमाणे मुलांच्या संघटना असतात, सेना असतात, तशा महिलांच्या सेना असल्या पाहिजे. आणि आपले विचार काय आहे हे सभा संमेलने कार्यक्रमात सांगितले गेले पाहिजे. तुमच्या मनातल्या भावना लोकांना समजल्या पाहिजे. एवढा मोठा पुरोगामी वैज्ञानिक विचार महाराजांनी दिलेला आहे. एखाद दिवस मी स्वतंत्रपणे एक दिवस येईल महेशकर मॅडम, आपण मुलींसाठी स्वतंत्र एक कार्यक्रम घेऊया, एक वेगळं व्याख्यान आपण घेऊ. पण एक चांगला विचार, तुम्ही ग्रामगीता वाचा, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल, सोनं होईल, चांगल्या गुणाने तुम्ही पास व्हाल आणि चांगलं आपलं घरदार, आपल्या आईवडिलांची तुम्ही सेवा कराल. एवढी ताकद राष्ट्रसंतांच्या साहित्यामध्ये आहे. आम्ही फार काही केलं नाही, फक्त आम्ही काय केलं, शाळांपर्यंत गेलो, सन्माननीय मुख्याध्यापकांना भेटलो, शिक्षक लोक जे आमचे मित्र होते ते आमचे पानासुरे सर आहेत, गावंडे सर आहेत, आमचे मोरे सर आहेत, आमचे घटे सर आहेत, अत्यंत सक्रिय व्यक्तिमत्व आहे शहरामधलं, बेले सरांचे खास मित्र आहेत. असे अनेक लोक आहेत, त्यांना जोडून महाराजांचा विचार पुढे देण्याचं काम केलेलं आहे. उद्देश एवढाच आहे, हा विचार लोकांपर्यंत जावा. तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं आणि या कामासाठी ज्यांनी सहकार्य केलं, प्राध्यापक शुभांगी मोहितकर आणि रोहिणी मंगरुळकर यांनी, रोहिणीने आपल्या मॅडमनी आपल्या पतीच्या स्मृतीप्रित्यर्थ, खरं आहे, घरचा माणूस जेव्हा जाते तेव्हा त्यांची आठवण आपल्याला होत असते आणि म्हणून त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांनी मोमेंटो काही दिलेले आहेत. आपल्या आश्रमच्या वतीने काही मोमेंटो आम्ही केलेले आहेत. आमच्या शुभांगी मोहितकर यांनी आपल्या आजोबाच्या आजीच्या स्मृतीप्रित्यर्थ मोमेंटो दिलेत. आजोबा आणि आजी आपल्या हृदयातले असते. आजोबाचा नातीचं फार जवळचं नातं असतं आणि म्हणून ती आठवण त्यांनी जपली आणि मोमेंटो दिले. त्यांचाही आम्ही या ठिकाणी सत्कार ठेवला आहे. सर्वांचं अभिनंदन, कौतुक, धन्यवाद.